हाय, हॅलो, नमस्कार. मी अस्मिता परत तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजसुद्धा सकाळी खूप जोराचा पाऊस पडत आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा. आषाढी शुक्ल पक्ष पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी गुरुची पूजा केली जाते. गुरुपौर्णिमा हा तो पौर्णिमा दिवस आहे जेव्हा भगवान शंकरांनी स्वतःला आदिगुरु म्हणजेच पहिले गुरुमध्ये रूपांतरित करून घेतले होते. म्हणून हा दिवस गुरुची पूजा करून साजरा केला जातो. सकाळी उठले आणि रांगोळी काढली. तर आता झाली रांगोळी तयार. त्यानंतर देवपूजा करायला घेतली. देवाला स्नान घालून झाले आणि दिवा लावला. सर्व देवांना चंदन लावून घेते. तर आज पाऊस खूप जोरात पडत असल्यामुळं फुलं आणायला जाऊ शकले नाही, म्हणून तशीच पूजा करून घेतली. सर्दीमुळं माझा आवाज तुम्हाला गळा बसल्यासारखा येईल, त्याबद्दल सॉरी. तर देवपूजा करून घेतली, आरती केली. आणि देवपूजा केल्यानंतर छान प्रसन्न वाटत होतं. आणि किचनमध्ये मी ऑलरेडी चण्याची डाळ आणि भात शिजवून घेतलेला, तर तो आता थंड झालेला, तर मी काढून घेते. तर एका डब्यामध्ये मी भात लावलेला आणि एका डब्यामध्ये मी पुरण बनवण्यासाठी हरभरा डाळ म्हणजेच चण्याची डाळ शिजवून घेतली. आता मिक्सीमध्ये आपण चणा डाळ छान ब्लेंड करून घेणार आहे. तर त्यामधलं जे पाणी आहे ते घ्यायचं नाही आहे, फक्त डाळ आपल्याला घ्यायची आहे. आणि जे पाणी आहे चणा डाळचं ते फेकायचं नाही आहे, ते आपण भाजीसाठी यूज करू शकतो. तर पाणी मी आता ठेवून दिलेलं आहे आणि डाळ मी आता मिक्सरमध्ये पिसून घेत आहे. साधारण जी वाटी तुम्हाला दिसत आहे व्हिडिओमध्ये ती 2 वाटे एवढी मी डाळ घेतलेली आणि त्यामध्ये 1.5 वाटी गूळ टाकलेला आहे. तुम्ही जर आवडत असेल तर साखर पण घेऊ शकता. तर मी गुळाची पुरणपोळी बनवत आहे. तर मिक्सरमध्ये मी छान त्याला वाटून घेत आहे.
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान सारण तयार होईल. त्यानंतर मी 4 विलायची घेतलेल्या आहेत, त्याचे साल काढून घेत आहे. त्यानंतर खलबत्त्यामध्ये तो ड्राय करून त्यामध्ये आपल्याला ते छान कुटून घ्यायचं आहे. आणि इलायची प्रॉपर कुटण्यासाठी त्यामध्ये थोडी 1 चमचा साखर घालायची, म्हणजे त्याचं फाईन पावडर तयार होईल. तर आता पावडर करून तयार झालेले आहे. तर एका कढईमध्ये मी आता जो आपला पोहे खाण्याचा चमचा असतो तो साधारण 2 चमचे एवढं तूप घातलेलं आहे. तूप छान मेल्ट झालं की त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं पुरण सोडणार आहे. पुरण जेव्हा आपण त्यामध्ये सोडणार त्याच्यानंतर आपल्याला सतत ते परतायचं आहे, जेणेकरून ते खाली तळाला लागू नये. आणि तूप त्यामध्ये एकजीव व्हायला हवं अशा याने ते परतून घ्यायचं. आता त्यामध्ये मी घालणार आहे वेलची पूड, जे आपण पावडर करून घेतलेलं, ते पण छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि शेवटी आपल्याला जायफळ घालायचं आहे, तर जायफळ आपण किसून घालू शकतो. आणि हे 10 मिनटं आपल्याला अशा पद्धतीने छान तुपामध्ये शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी त्याला एका डब्यामध्ये काढून घेत आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे.
आणि ते सारण थंड झाल्यावर आपण पुरणपोळ्या करायला घेणार आहोत. तर आज मी तुमच्यासोबत पुरणपोळीची रेसिपी शेअर करणार आहे. तर आता दुसऱ्या बाउलमध्ये मी घेतलं आहे दही आणि साधारण 1.5 चमचा पोहे खाण्याचा बेसन घेतलेला आहे आणि ते छानपैकी आपण मिक्स करून घेणार आहे. तर आता मी तुम्हाला कढीची रेसिपी दाखवत आहे जोपर्यंत पुरण थंड होईल. तर एका पातेल्यामध्ये आपण घेतलं आहे थोडंसं तेल आणि कढी करताना तेल थोडं कमीच वापरायचं, ज्याने कढी तेलकट होणार नाही. तर सर्वात सुरुवातीला मी घातलेलं आहे त्याच्यामध्ये मोहरी, त्यानंतर जिरं आणि एका प्लेटमध्ये मी कढीपत्ता, लसण, मिरची, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि आलं किसून घेतलेलं आहे. सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे आणि फोडणीमध्ये प्रॉपर थोडंसं गोल्डन होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी टाकले थोडेसे धने पावडर आणि हळद आणि जे आपण दही आणि बेसन घालून जो घोल तयार करून ठेवलेला त्यामध्ये पाणी ॲड करून आपल्याला सोडायचं आहे. तर आपल्याला जेवढी कढी हवी आहे त्यानुसार पाणी त्यामध्ये घालायचं. तर कढीला छान बॉईल येईपर्यंत आपल्याला ढवळायचं आहे. तर तोपर्यंत मी कणिक मळून घेत आहे. तर पीठ मी सुरुवातीला चाळून घेत आहे आणि कणिक मळायला घेईल आणि मध्ये मध्ये मी कढीमध्ये ढवळून घेत आहे, जेणेकरून कढी काय होणार, फुटणार नाही आणि प्लेन होईल.
कढीला आता बॉईल आलेला आहे. तर आता त्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि थोडीशी साखर घालायची आहे, ज्याने काय होईल की कढीला छान तिखट, आंबट, गोड अशी टेस्ट येईल आणि चटपटीत कढी आपली तयार झालेली आहे. आणि उकळ आल्यानंतर पण कढीला 10 मिनटं आपल्याला लो फ्लेमवर ठेवायचं आहे, जेणेकरून जो बेसनाचा कच्चा फ्लेवर आहे तो निघून जाईल आणि बेसन प्रॉपर कुक होईल. आणि साधारण 10 मिनिटानंतर मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता मी गॅस बंद करून घेतला आहे आणि सर्वात शेवटी त्यावर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर ही झाली आपली कढी तयार. आता मी पुरणाची पोळी करायला घेत आहे. तर जो आपण कणिक मळून घेतलेली तो उंडा मी घेतला आहे. आता मोदकामध्ये जसं आपण सारण भरतो तशा पद्धतीने आपल्याला पुरण भरायचं आहे. तर मी विदर्भामधले आहे, तर ही विदर्भ स्टाईल पुरणाची पोळी आहे. जे कोणी विदर्भामधून बघत असेल त्यांना ही पद्धत माहिती आहे. तर आमच्याकडे पुरण थोडं जास्त अमाऊंटमध्ये भरलं जातं आणि पुरणाची पोळी थोडी जाड राहते. पुरणपोळी बनवण्यामध्ये मी पण काही एक्सपर्ट नाही, पण आता प्रॅक्टिस करून करून थोडंफार जमायला शिकले आहे. तर सारण भरून मी पुरणाची पोळी एकदम हलक्या हाताने लाटून घेणार आहे. तर आपली पोळी लाटून झाली आहे. आता तव्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि जशी आपण लाटून घेतलेली तशीच्या तशीच आपल्याला साईड पलटवायची नाही आहे, तशीच आपल्याला ती तव्यावर टाकायची आहे. ज्या साईडनी आपण पूर्ण जो गोळा होता तो बंद केलेला तीच साईड खालच्या साईडनी असायला हवी. आता मी सेकंड पुरणाचा गोळा बनवायला घेतलेला आहे. तर एक साईड झालेली आहे तर मी पलटवून घेतली आहे. परत तूप लावून घ्यायचं आहे.
आणि साईडच्या गॅसवर मी भाजी बनवून घेतली आहे. जे पाणी आपण पुरणाच्या डाळीचं काढलेलं तेच पाणी मी त्यामध्ये सोडलेलं. तर ते जे पाणी आहे ते कोणत्याही भाजीमध्ये जी रस्सा भाजी आपण करणार त्यामध्ये आपण सोडू शकतो. त्या पाण्यामुळं भाजीला छान थिकनेस येतो आणि फ्लेवर पण छान होतो भाजीचा. तर म्हणून ते पाणी फेकायचं नाही, ते भाजीमध्ये यूज करायचं. तर पुरणाची दुसरी साईड पण झालेली आहे, तर मी पोळी पलटून घेणार आहे. तर माझी पहिली पोळी एक साईडनी फुटलेली, पण सेकंड पोळी छान जमली. आता पुरणाची पोळी म्हटलं तर थोडंफार होणारच. तर ही झाली आपली पुरणाची पोळी तयार. तर आता मी सेकंड पोळी करायला घेतली आहे. मोदकामध्ये जसं आपण सारण भरतो तसंच आपल्याला सारण भरायचं आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व पोळ्या बनवून घेत आहे.
तर आपलं ताट आता तयार झालेलं आहे. तर ताटामध्ये मी देवासाठी ताट काढून घेतलेलं आहे. तर मी बनवली भाजी, कढी, दूध, पुरणाची पोळी, साधी पोळी, कुरळ्या, भजी आणि भात. तर सुरुवातीला ताट देवाला दाखवत आहे. तर हे झालं आहे आपलं गुरुपौर्णिमे ताट तयार, गुरुचं ताट तयार. तर आता मी पाणी ओवाळून घेत आहे ताटाभोवती. आणि आजचा रविवार असल्यामुळं मी तुळशीचं पान त्यामध्ये ठेवलेलं नाही आहे, कारण रविवारच्या दिवशी तुळशीला हात लावत नाही, म्हणून मी तसंच ताट दाखवलेलं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.